हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हणलं की आपल्या दत्ताचा वार. तर सुरुवात आज आपण तिथूनच करणार आहोत. तर मी रानात गेले होते, जे की मोटर चालू करायची होती, कोथिंबीर टाकली आहे, तर त्या धन्यावर पाणी सोडायचं होतं. मग आता एवढ्या सकाळ सकाळ गेली आहे चालू करायला म्हटल्यावर, आणि आज त्याच्यामध्ये आज त्या गुरुवार होता, तर मग आपल्या देवाचे तर पाया पडलंच पाहिजेत ना, आणि तुम्हाला पण त्याचं दर्शन तर दिलंच पाहिजेत. सो मग तिथं देवाची पूजा करून घेतली. बघू शकताय तुम्ही, खूप छान वाटतं आणि मन अगदी प्रसन्न होतं. कारण कसं सुरुवातच देवापासून झाली तर दिवसच अख्खा असा छान वाटतो, अगदी मनाला प्रसन्न वाटतं. तर आज काय घराला पाणी मारायला गेले नव्हते सकाळ सकाळ, कारण माझा हात दुखत होता, म्हणजे पाईप धरून धरून, म्हणजे त्याच्यात त्याने तर नसेल दुखत बहुतेक, कशाने दुखत होता काय माहिती, पण माझा हात दुखतच होता. सो त्याच्यामुळे मग हे बोलले की मी आज जातो पाणी मारायला, पण तो आज चुलीवर भाकरी कर, म्हणजे जे की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं, मी तुम्हाला शिगडी दाखवली होती. तर मी आतापर्यंत एकदाच त्याच्यावर स्वयंपाक केला आणि आतापर्यंत मी काय त्याच्यावर स्वयंपाक केलाच नव्हता, कारण घरातच गॅसवर स्वयंपाक करते आणि आम्हाला एकच रूम असल्यामुळे मी काय बाहेर अशी स्वयंपाक करत नाही. तर मग हे बोलले होते आज त्याच्यावर स्वयंपाक कर, त्याच्यावरचा स्वयंपाक खूप छान लागतो खायला आणि एकदम हारावर भाकरी भाजल्यावर किती छान चवदार लागते. सो मी आज ठरवलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यावरची भाकरी करायचं, चुलीवरची त्यांना आवडते म्हणून.
इथं बघा सगळ्या बिजलीला किती फुलं लागले इथं.
तर बघा मी भाकरींना सुरुवात केली होती बाहेर, आणि जे की शिगडी आहे म्हणजे आपली चुलीसारखीच, तर त्याच्यावरच्या भाकरी त्यांना खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. त्याच्यामुळे मग मी ती शिगडी बाहेरच ठेवली होती, कारण घरात जर ठेवली तर घरात आतून घर काळं होईल, म्हणजे नाही का काळं होतंच धुराने, त्याच्यामुळे बाहेर ठेवलं होतं मी. आणि चालला होता स्वयंपाक करायचं, भाकरीच फक्त त्याच्यावर बनवणार होती आणि गॅसवर भाजी बनवायची होती. पण मग म्हटलं आधी भाजी बनवून घ्यायची आणि मग भाकरी टाकायच्या. तर मग मी त्याच्यासाठी आधी भाजी त्याच्यावर बनवून घेतली, शेवग्याची शेंग बनवली होती. आणि भाकरी आज त्याच्यावर करण्याचं कारण असं होतं की आमच्या इथे आज लाईट नव्हती आणि त्याच्या म्हणजे डिम होती रात्रभर लाईट, त्याच्यामुळे पाणी हिटरला तापलेलं नव्हतं, म्हणून मग त्याच्यावर पाणी तापवण्यासाठी मी ती चूल पेटवली होती आणि त्याच्यामुळे त्यांना वाटलं तर आता चूल पेटवली म्हटल्यावर भाकरी पण त्याच्यावर मस्तच होतील, त्याच्यामुळे ते म्हटले त्याच्यावर भाकरी कर. सो मी आता तिथं लागली होती भाकरी टाकायला आणि खूप छान भाकरी पण भाजत होत्या. मी तुम्हाला पूर्ण भाकरी पण दाखवते. आणि जे की साईडला बटन आहे ते बटन बघा आता मी वाढवलं, जाळ जास्त लागला, ते बटनावर आपण जाळ कमी जास्त करू शकतो.
इथं बघा आमची मम्मी स्वयंपाक करते. आणि इकडं बघा, त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही गॅसची चूल तुम्हाला दाखवलीच असणार. आणि तुम्ही कधी बघितलं नसणार गॅसवर ना, म्हणजे चुलीवर भाकऱ्या करते, तर पण असल्या चुलीवर कधी भाकऱ्या करताय तुम्ही बघितलं नसणार. तर हो का आमच्या पप्पाने बघा खूप सारी लाकडं आणलं तर हो का चुलीसाठी. हो का इथं बी आणलं तर इथं थोडती.
तर मी बाहेरच जी चूल मी म्हणजे पहिल्यांदा आणल्या आणल्या त्याच्यावर स्वयंपाक केला होता, त्याच्यावर आज पहिल्यांदाच म्हणजे नाही का खूप दिवसांनी स्वयंपाक करायला घेतला होता. कारण तुम्ही सगळेजण बोलला होता की ताई स्वयंपाक करून दाखव. तर ते बटन वाढवल्यावर जाळ जास्त लागतो, भाकरी टाकल्यावर मी बटन वाढवलं होतं म्हणजे नाही का पलीकडे फिरवल्यावर जाळ जास्त लागला होता आणि भाकरी बघा किती छान होतात ते. तर ती चूल मी आज पहिल्यांदाच मांडली होती, पण वारं खूप सुटल्यामुळे त्याच्यावर अशी राख उडली होती, त्याच्यामुळे ती राख दिसते त्याच्यावर. आणि त्याच्यावर भांडी जी आपण मांडली तर ती भांडी खूप काळी होतात. सो त्याच्यामुळे मी जो तवा ठेवला होता तो तवा मी जुना ठेवला होता, म्हणजे शक्यतो मी जास्त त्याला वापरत नाही घरात. जो वापरायचा तवा होता घरातला तो दुसरा होता, पण आता चुलीवर काळा होईल म्हणून मी तो मांडला होता.
आणि भाकरी गव्हाच्या पिठाने होती.
बाजरीच्या
हा विसरलेच का, बाजरीची होती.
गव्हाच्या पिठाच्या चपात्या होत्या.
अगं विसरले ना.
भाकरी कसली भारी भाजते बघा, कसली भारी भाजते भाकर दाखव.
आणि इथं बघा आग बी लागतीये चांगली हव्याने. हा का त्याचं दपान.
दाखवले बघा भाकरी कसल्या भारी झाल्यात दाखव. भाकरी बघा किती भारी भाजत्यात इथं. तुम्हाला भाजून अजून दाखवते. तिथेच बघ. तर बघा आता भाकरी भाजायचं चाललेलं आहे. आणि भाकरी भाजायची कशी, तर हारावर आपण जशी भाजतो तशी आता हे मी काय करणार, तवा खाली उतरवणार, लाकडं सरा इकडं सारणार साईडला, म्हणजे मग हो का अशा भाकरी भाजतात हारावर भाजल्यासारख्या. खूप छान लागतात बाजरीच्या भाकरी आणि चवदार पण असतात. मी तुम्हाला भाजून दाखवते बघा. आता मागून पण चांगली पचलेली भाकरी.
तर बघा आता ही बंद करते आधी. बघा आता याच्यातच माग तिथंच बस, तिथंच बस. मला पण दाखव. बघा कशी फुगते भाकरी टम. बघा किती भारी भाजते. हे चालूच बटन ठेवलंय कारण मग तो हार जो आहे तो विझून जातो बंद केल्यावर, त्याच्यामुळे चालू ठेवलेलं आहे.
आणि चप्पल.
जाळ जो आहे तो साईडला काढलेला आहे त्याच्यातला, मी फक्त हारावर भाजते.
अनु अभ्यास करून घे.
तर बघा भाकरी कसली भारी सुंदर सुंदर अशी तयार आहे.
अनु
आणि आता परत भाकरी जर करायची म्हटलं, आर्यन कालवले करू नका.
अनु.
परत जर भाकरी, आर्यन नीट दिसतंय का इकडं? परत जर भाकरी करायची म्हटलं तर आपण जो साईडला काढलेला लाकड असतं ते लाकूड परत टाकायचं. बघा हा कसा जाळ लागतोय. आणि परत भाकरी टाकायच्या. पण आता माझे झालेले आहेत, शेवटची भाकरी राहिली होती. बघा कसले भारी भाजल्यात इथं. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला परत एकदा भाकरी नीट दाखवते समोरून. ह्यांना चुलीवरचा स्वयंपाक गरमागरम लय आवडतं बरं का, म्हणून मी आज चुलीवर केला स्पेशल ह्यांच्यासाठी भाकरी केली चुलीवरच्या. त्यांना गॅसवर भाजलेल्या भाकरी आवडत नाहीत आणि त्यात हाराव भाजलेल्या भाकरी छान लागतात, पापुडा पण छान येतो. म्हणून आज त्यांना हे काम लावले, त्यांनी मला चुलीवर भाकरी करायला सांगितल्या, म्हणून त्यांना पाणी मारायला सांगितलंय आज. कसं होतंय, हात दुखतोय का? हा, एकच दिवस मारताय म्हणून हात दुखत नाही, मला रोज मारायला लागतंय. तर मी आज मस्त अशा चुलीवरच्या भाकरी केल्या आहेत. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि भाकरी कशा दिसत होत्या, मस्त पापुडा आला होता, मस्त फुगल्या होत्या. तर बघा इकडे आता पाणी मारायला चाललंय. मी चालले घरी, मुलांचं आवरायचं राहिलंय कारण मी काय आज पाणी मारलं नाही, हेच पाणी मारतात. पण मी रानात गेली होती मोटर चालू करायला, सो मग त्याच्यामुळे मग आता ह्यांच्या इथं आली होती, ह्यांचं काय काम होतं काय माहिती. फुलं घेऊन आली बिजलीची, किती छान दिसतात आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आजचा व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या, असाच तुमचा आशीर्वाद राहू द्या. भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.